नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
अंजली दमानियांचा नवा आरोप, वाल्मिक कराडचं सोलापूरमध्येही घबाड. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे वाल्मिक कराड यांचं एक एक कारनामे समोर येतात. वाल्मिक कराड यानं कुटुंबियांच्या नावे आणि इतरांच्या नावानं संपत्ती जमवल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलाय. वाल्मिक कराडच्या संपत्तीचा थांगपत्ता अजूनही लागला नसून बीड, पुण्यापासून ते थेट सोलापूर जिल्ह्यातील बार्शीपर्यंत त्यांची संपत्ती असल्याचं दिसून येत आहे. बार्शी तालुक्यातील शेंद्री गावात ज्योती मंगल जाधवच्या नावे 4 जमिनीचा सातबारा आहे. या संदर्भातील ट्विट सुद्धा सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी केलंय. यापूर्वी पुण्यामध्ये सुद्धा वाल्मिक कराडची मोठी संपत्ती असल्याचं समोर आलं होतं. 2 ऑफिस स्पेसेस आणि 3 फ्लॅट ज्योतीच्या नावे होते. त्यामुळे पुण्यानंतर आता सोलापूर जिल्ह्यात सुद्धा आता कोट्यावधींची जमीन आहे. सूत्रांच्या माहितीनुसार सोलापुरातील बार्शीमधील शेंद्री गावात जाधव यांच्या मालकीच्या 4 शेतजमिनी असल्याची माहिती मिळाली. गट क्रमांक 504 मधील उपविभाग 1, 2, 3 आणि 4 अशा एकूण 4 शेतजमिनी ज्योती जाधवच्या मालकीच्या आहेत. या सगळ्या जमिनींचं एकूण क्षेत्रफळ 35 एकराच्या घरात जातं. बाजारभावानुसार त्याचं मूल्य 1.5 कोटी रुपयांच्या आसपास आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी एक्स अकाउंटवर पोस्ट करत खळबळजनक दावा केलाय. सोलापूरमध्ये ज्योती मंगल जाधव महिलेच्या नावावर 4 सातबारे असल्याचं त्यांनी पोस्टमध्ये म्हटलंय. ही महिला कोण आहे याचा ईडीनं तपास करावा, तसेच या जमिनी विकत घेण्यासाठी पैसे कुणी दिले याचा तपास झाला पाहिजे, अशी मागणी अंजली दमानिया यांनी पोस्टद्वारे केली आहे.